नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
शेर-ए-म्हैसूर शहीद टिपू सुलतान यांची जयंती दिनांक 3 डिसेंबर रोजी मुखेड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाची सुरुवात शहीद टिपू सुलतान यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शेर-ए-म्हैसूर टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रात्री कार्यक्रम संपल्यानंतर अन्नदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाची सुरुवात टिपू सुलतान यांच्या प्रतिमेसह महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून ढोलताशाच्या गजरात मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्य पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केंद्रे व जयंती अध्यक्ष अब्दुल सय्यद, उपाध्यक्ष बाबू बागवान, शब्बीर बलखी, SK Bablu, Shaukat Honodachkar, Khadir Shaikh यांच्या वतीने हजरत टिपू सुलतान यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. मुक्रामाबादचे पोलीस सहाय्यक निरीक्षक तिडके, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस पाटीलसह पोलीस शिपाई यांचा चोख बंदोबस्त होता. यावेळी OBC नेते डॉक्टर श्रावण रायपनवाड, सचिव इब्राहिम चाऊस, कार्याध्यक्ष असद बलखी, कोषाध्यक्ष समीर बद्रू शेख, प्रसिद्धी प्रमुख इम्रान अत्तार, सदस्य पत्रकार मेहताब शेख, रौफ मुल्ला, गौस पठाण, अलीम शेख, हरुण होनोडचकर, पत्रकार बबलू मुल्ला, शेख जिलानी, शेख बबलू, मुनवर शेख, मोबिन बलखी, सोहेल शेख, सोहेल सय्यद, यासिर शेख, अदनान पाशा व ज्येष्ठ नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.